Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
काही निवडक थेरी गाथा. सुमेधा.
निवेदन. पाली त्रिपिटकात अलौकिक व चमत्कारांचे प्रसंग विस्तृत लिखाण आहे. वैज्ञानिक दृष्टीने विचार केल्यास असे आढळून येते की नैतिक मूल्य शिकवण्यासाठी प्रसंगातील व्यक्तीला किंवा नायकाला उत्कृष्ट व श्रेष्ठ दाखवण्यात आले आहे. त्यामुळे त्रिपिटक साहित्यात असे लिखाण केल्याचे आढळते. हीच पद्धत नंतर अन्य साहित्यिकांनी वापरली आहे. वाचकांनी, प्रेक्षकांनी कृपया चिकित्सक व वैज्ञानिक दृष्टीने विचार करणे योग्य ठरेल, ही नम्र विनंती.
जे अनासक्त होऊन जन्म मरणाच्या नाशाकरिता दशबळ भगवान बुद्धाच्या शासनात प्रवृत्त होतात, तेच लोक निब्बाण प्राप्त करतात. चार सात सात. हे बाबा, मी आजच गृहत्याग करीन, असार उपभोगांचा काय उपयोग? पुनः न फुटणाऱ्या तालवृक्षाच्या बुडाप्रमाणे माझ्या कामतृष्णा ओकून टाकल्यासारख्या झाल्या आहे व मला त्यांचा वीट आलेला आहे. चार सात आठ. ती अशा प्रकारे वडिलांशी बोलत असताना इकडे ज्याला ती दिली होती, तो अनोकरक्त सुद्धा लग्नाची वेळ जवळ आल्यामुळे वारणवतीत येऊन पोहोचला. चार सात नऊ. परंतु सुमेधा आपले काळेभोर, घनदाट आणि सुकोमल केल तलवारीने कापून व आपल्या प्रासादाचे दार बंद करून प्रथम ध्यान करीत बसली.
चार आठ शून्य ती ध्यानस्थ बसली असता अनोक्रत्त त्या नगरीत आला. त्यावेळी सुमेधा राजप्रसादात अनित्य संज्ञेची भावना करीत होती. चार आठ एक ती ज्यावेळी ध्यान भावना करीत होती त्यावेळी अनोक्रत्त राजाने त्वरित तिच्या प्रसादात प्रवेश केला व रत्ने सोने शरीर अलंकृत केलेल्या अनोक्रत्त राजाने तिची लग्नाकरिता प्रार्थना केली. चार आठ दोन राज्यात हुकुमत, धन, ऐश्वर्य, उपभोग, सुख यांच्यात तू तरुणी असल्यामुळे कामभोगांचा उपभोग घे, कारण कामसुख या जगात अतिशय दुर्लभ आहे. चार आठ तीन माझे सर्व राज्य तुला अर्पित केले आहे, त्याचा तू इच्छेप्रमाणे उपभोग घे, दान दे, मन कष्टी होऊ देऊ नकोस. तुझे आईवडील अगोदरच दुःखित झाले आहे. चार आठ चार तेव्हा कामतृष्णा निरर्थक वाटणारी मोहरहित झालेली सुमेधा राजाला म्हणाली, कामतृष्णेचे अभिनंदन करू नकोस, कामतृष्णेतील दोष पहा. चार आठ पाच चार द्वीपांचा राजा मांधाता हा कामभोगी माणसात श्रेष्ठ होता, परंतु तो सुद्धा अतृप्त राहूनच मरण पावला. त्याच्या सर्व इच्छा पूर्ण झाल्या नाहीत. चार आठ सहा सर्व बाजूंनी दहाही दिशा भरून टाकणारी सात रत्नांची वृष्टी जरी मेघाने सभोवार केली तरी सुद्धा कामवासनांची तृप्ती होत नाही. माणसे अतृप्त राहूनच मरतात. चार आठ सात कामतृष्णा तलवार व भाल्याप्रमाणे आणि सापाच्या फण्याप्रमाणे आहे. प्रज्वलित उल्केप्रमाणे त्या जाळणाया आहे आणि हाडाच्या सांगाड्याप्रमाणे आहे. चार आठ आठ कामतृष्णा अनित्य, अस्थिर, पुष्कळ दुःखदायक, महाविषारी, संतप्त लोखंडी गोळ्याप्रमाणे पापमूलक आणि दुःखद फळ देणाया आहे. चार आठ नऊ कामतृष्णा वृक्षाच्या फळाप्रमाणे विनाश पावणाया मांसपेशी प्रेमाने दुःखकारक, स्वप्नाप्रमाणे फसवणूक करणाया आणि उसनवारीप्रमाणे आहे. चार नऊ शून्य कामतृष्णा भाल्याच्या तीक्ष्ण टोकाप्रमाणे आहे. रोग, फोड, दुःखदायक व मरण ओढवणाया आहेत. जळत्या निखाऱ्याच्या खड्ड्याप्रमाणे पापमूलक, भयदायक आणि वध करणाया आहे. चार नऊ एक अशा प्रकारे कामतृष्णा बहुदुःखकारक व विघ्न आणणाया अशा सांगितल्या आहे. तुम्ही जा, मला आता स्वतःला संसाराविषयी आस्था नाही. चार नऊ दोन स्वतःचे डोके जळत असता दुसरा माझ्याकरिता काय करील? जरा व मरण माझ्या मागे लागले आहे, त्यांच्या नाशाकरिता मी प्रयत्न केले पाहिजे.
चार नऊ तीन. खाली जमिनीवर बसलेल्या व रडणाऱ्या आई वडिलांना व अनोक्रक्त राजाला दार उघडून सुमेधाने पाहिले व म्हटले. चार नऊ चार. अनादी व अनंत अशा संसारात वडिलांच्या मरणाच्या वेळी, भावाच्या मरणाच्या वेळी व स्वतःला मारपीट झाली असताना पुन्हा पुन्हा रडणाऱ्या मूर्खांचा संसार दीर्घ असतो. चार नऊ पाच. अश्रू, स्तन्य व रक्ताने शिंपडला गेलेला हा संसार अनादी व अनंत आहे, याचे स्मरण करा. आवागमन करणाऱ्या प्राण्यांचे आणि हाडांचा साठा याचे सुद्धा स्मरण करा. चार नऊ सहा. अनादी व अनंत अशा संसारात एकत्र केलेले अश्रू, स्तन्य आणि रक्त चार समुद्रा एवढे आहे, याचे स्मरण करा. एका कल्पात एकत्र केलेली मनुष्यांची हाडे वैपुल्य पर्वता एवढी विशाल होतील, याचे सुद्धा स्मरण करा. चार नऊ सात. अनादी व अनंत अशा संसारात आवागमन करणाऱ्या प्राण्यांचे मातृपरंपरेचे मोजमाप करण्याकरिता संपूर्ण जंबूद्वीपातील माती एकत्र केली व तिच्या बोराच्या आठवड्या एवढ्या गोळ्या केल्या तरी त्या पर्याप्त होणार नाहीत. चार नऊ आठ. अनादी व अनंत अशा संसारात आवागमन करणाऱ्या प्राण्यांचे पितृपरंपरेचे मोजमाप करण्याकरिता सर्व पृथ्वीवरील तृण, काष्ठ, खांद्या आणि पाने एकत्र केली व त्यांचे चार बोटाएवढे तुकडे केले तरी ते पर्याप्त होणार नाहीत, याचे स्मरण करा. चार नऊ नऊ. मनुष्यत्व किती दुर्लभ आहे हे सांगणाऱ्या उपमेचे स्मरण करा. पूर्व समुद्रात पडलेले एकक्ष कासव, अन्य समुद्रात पडलेल्या लाकडाच्या जुवात असलेले भोक व भोकातून बाहेर काढलेले त्या कासवाचे डोके ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. याप्रमाणेच मनुष्यत्वलाभ कठीण आहे. पाच शून्य शून्य. फेसाच्या गोळ्याप्रमाणे दुर्दशाग्रस्त आणि सारहीन असलेल्या शरीराचे स्मरण करा. स्कंध अनित्य आहे तसे पहा. तसेच नरकातील अनेक यातनांचे स्मरण करा. पाच शून्य एक. शरीर त्या त्या जन्मात मेल्यावर स्मशानात भर घालणारे आहे याचे स्मरण करा. मगराच्या भीतीचे स्मरण करा. त्याचप्रमाणे चार आर्य सत्यांचे स्मरण करा. पाच शून्य दोन. अमृत विद्यमान असताना तुम्ही पाचही अवस्थेत कडू असलेले पदार्थ का पिता? सर्व विषयभोग पाच थेने कडू असलेल्या पदार्थापेक्षाही जास्त कडू आहे. पाच शून्य तीन. अमृत विद्यमान असताना कामभोगांचा दाह कशाकरिता? सर्वच कामभोग जळणारे, उकळी फुटणारे, कंप व संताप उत्पन्न होणारे आहे. पाच शून्य चार.